नमस्कार, मी धनश्री, Dhanashri किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना पाव किलो तीळ घेतलेले आहेत. हे ना गावरान तीळ आहेत, पॉलिशवाले असतात ना सफेद, ते नाही आहेत. शक्यतो लाडू ना गावरान तीळ असतात ना त्याचे करा, बिन पॉलिशवाले खूप छान होतात, चवीला पण ते खूप छान लागतात. इथे पाव किलो मी तीळ घेतलेत आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, कारण या पाव किलो तिळामध्ये आपण भरपूर सामान पण टाकणार आहोत. इथे एक वाटी मी ना डाळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही खात नसाल ना तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मी थोडी तयारी कालच केलेली होती. आणि इथे एक वाटीच आहे ना खोबऱ्याचा किस आहे, सुकं खोबरं असतं ना त्याचा किस किसून घेतलेला आहे मी हे. आणि इथे ना एक वाटी शेंगदाणे आहेत. हे ना मी काल छान भाजलेत आणि त्याच्यावरची टरफल आहेत ना ती पण काढलेली आहेत. आता आपण सर्वात प्रथम आहे ना हे तीळ भाजूया. इथे तीळ भाजण्यासाठी गॅस आहे ना एकदम कमीच ठेवायचा, नाही तर मग तीळ आहेत ना पूर्ण उडतात. आणि हे तीळ आहेत ना भाजतायत ना तोपर्यंत आहे ना हे सतत हलवत राहायचं आहे, पण अजून आपलं टोप गरम व्हायचा आहे. तर मी इथे ना मिक्सरला हे शेंगदाणे लावून घेते. शेंगदाणे ना एकदम बारीक नाही, एकदम भुगा नाही करायचा, थोडं असं राहिले पाहिजे, दिसले पाहिजे, अशा प्रकारे ते मिक्सरला लावून घ्यायचे. त्यामध्ये ना इथे पण लक्ष द्यायचंय. इथे आपण आहे ना शेंगदाणे असे छान रवाळ असे जाडे असे मिक्सरला लावून घेतलेले आहेत. शेंगदाणे ना कच्चे नाही घ्यायचे, ते भाजूनच घ्यायचेत. इथे ना आवाज यायला लागलाय तडतड तडतड, त्यामुळे इथे आपण आहे ना आपले हे तीळ आहेत ना छान भाजून झालेले आहेत. इथे मी ना गॅस बंद करते आणि हे तीळ आहे ना काढून घेऊया. इथे ना आता आपण खोबरं आहे ना हे पण भाजून घेऊया. हे पण कमी गॅसमध्येच भाजायचं आहे, आपल्याला एकदम असं लाल लाल नाही दिसलं पाहिजे, अगदी थोडं भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं पण आहे ना आपलं छान भाजलेलं आहे, आपण हे पण काढून घेऊया. आणि आता आपण या डाळ्या आहेत ना हे आपण भाजून घेणार आहोत.
इथे हे खोबरं आहे ना, हे गार गरम आहे आता. हे गार झालं ना की थोडं हाताने आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. याला मिक्सरला लावायची काही गरज नाही, फक्त हाताने बारीक करायचं. डाळ्या पण आहे ना कमी मंद ह्याच्यावरच आहे ना छान भाजून घ्यायच्या. आणि डाळ्या आपण गार झाल्यावर मिक्सरला लावून घेणार आहोत. डाळ्या पण आहेत ना सतत हलवत राहायच्या. तुम्ही बघू शकता डाळ्यांचा पण रंग चेंज झालेला आहे. इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकायचा आणि या डाळ्या ना थोडा गार करून घ्यायच्यात आणि मग मिक्सरला लावायच्यात. आणि ह्याची सुद्धा ना एकदम पावडर नाही करायची, हे पण थोडं शेंगदाण्यासारखंच थोडं अर्धे एक राहिले पाहिजे. इथे ना आपलं खोबरं गार झालंय, आपण ह्याचा पण चुरा करून घेऊया. इथे ना डाळ्या गार झालेल्या आहेत, या मी ना मिक्सरला लावून घेते. ह्याच्यामध्ये ना थोडेसे तीळ टाकायचेत, खूप छान लागतात तीळ पण. आपण जरा हे केले ना थोडेसेच टाकायचे, पूर्ण आपण सगळे तीळ नाही बारीक करणार आहोत. हे असं एकदम जाडं असं बारीक केलेलं आहे मी, आपण हे टाकून घेऊया. तीळ नाही पण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता ह्याच्यामध्येच मी आहे ना वेलची पावडर आहे ही टाकणार आहे. जायफळ पावडर पण तुम्ही टाकू शकता, पण मी इथे फक्त वेलचीची पावडर घेतलेली आहे. एक मोठा चमचा मी टाकलेली आहे. हे पण आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आहे ना मिक्स करायचं आहे. हे आता आपण आहे ना साईडला ठेवून घेऊया. आणि आता आपण हा गुळाचा आहे ना पाक करणार आहोत. पाक पण म्हणजे एक तरी दोन तरी असा नाही करायचा, फक्त गुळ आहे ना वितळून घ्यायचा आहे, थोडासा शिजवायचा आहे, जास्त नाही. आणि इथे मी ना असा पिवळा दिसतो ना हा घेतला, जो डार्क कलरचा असतो ना ब्राऊन चॉकलेटी वगैरे, तर तुम्ही तोही घेऊ शकता, असं काही नाही हाच घेतला पाहिजे, पण मी हा घेतलाय. तर मी ना भांडं ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यात आहे ना एक दीड चमचा तूप टाकून घेऊया. इथे ना तूप आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण गूळ टाकून घेऊया. वाटत असेल की गूळ कमी पडला पडत आहे तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. गूळ आहे ना छान वितळून घ्यायचा, पूर्ण विरघळला पाहिजे तो. इथे ना मोजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपला इथे गूळ आहे ना पूर्ण वितळलेला आहे. ह्याच्यात पाणी वगैरे एक चमचा वगैरे पण पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये.
अजून फक्त एक पाच मिनिटं आपण ह्याला गरम करून घेणार आहोत. जास्त पण गूळ गरम केला ना की लाडू वळले ना आपण की ते कडक होतात खायला. इथे बघू शकता अजून पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटं पण नाही झालेली, एक चार मिनिटात झालेली आहेत. इथे गॅस बंद करून आहे ना हे आपण टाकून घेऊया. मी हलवून घेतलंय. आपण इथे पुन्हा गॅस थोडा पेटवून एकदम बारीक ठेवायचा आहे आणि हे ना सगळं पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाहीये. इथे ना छान सगळं मी हलवून घेतलंय. दोन मिनिटं झालेत, मी छान व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. इथे ना गॅस बंद करून टाकूया आणि हे ना अगदी थोडंसं गार करायचं आहे. हे ना गरम गरम असतानाच लाडू वळायचे. पण ला हे भांडं आहे ना आपण गॅसच्या ह्याच्यावर ठेवायचं, कारण गॅस अजून गरम आहे, तर हे पटकन गार होत नाही. आणि पटापट आहे ना मग आपण हाताला आहे ना तूप किंवा तेल आहे ना लावून आहे ना असे छान वळून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना छान वळून घ्यायचे. जर तुमच्याकडे चमचा वगैरे असेल ना तर त्याच्याने पण तुम्ही करू शकता, म्हणजे एकसारखे येतील. आणि असं काही नाही की गोल गरगरीतच आले पाहिजे. अशा प्रकारे ना हे सगळे लाडू ना मी वळून घेते. इथे मी लाडू वळून घेतलेले आहेत, पण हे सारण आहे ना थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण पुन्हा एकदम कमी गॅस, हा मधला गॅस आहे ना एकदम छोटा आहे, तर ह्याच्यावर पण मी कमी ह्याच्यामध्येच हे थोडं परत आपण गरम करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला लाडू वळायला इझी जातं. गरम गरम असल्यामुळे ना जरा वेळ लागतो आणि मग त्याच्यामुळे ना नंतर मग ते सारण घट्ट होतं, त्याच्याने आपल्याला लाडू वळता येत नाही. मग अशा वेळी काय करायचं, पुन्हा थोडंसं गरम करायचं. फक्त एवढंच की लाडूचा रंग आहे ना तो थोडा जास्त गडद होतो, बाकी काही नाही होत. अगदी नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा लाडू वळायचे पटापट. आधीच्या सारणामध्ये एवढे लाडू झालेले आहेत. आता हे आता गरम करून पुन्हा आपण लाडू वळून घेऊया. गॅस बंद करून घेऊया.
पुन्हा हे ना लाडू आपण वळून घेऊया सगळे. इथे आपले ना सगळे लाडू बनवून झालेले आहेत, बघू शकता खूप छान झाले. चव घेतली त्याची तर खूप छान गोड, म्हणजे गोडाचं प्रमाण वगैरे पण आहे ना एकदम परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे नक्की लाडू करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे कशा प्रकारे करतात किंवा काय त्याच्यात वेगळं टाकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.